नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गावाच्या अभिमानाचे प्रतीक ठरणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या उभारणीचे काम इंगळी तालुका चिकोडी येथे जोमाने सुरू आहे. या सामाजिक कार्याला मांजरी गावचे सुपुत्र व महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष ज्योतिराम गणू यादव यांनी स्वयंस्फूर्तीने 1 लाख रुपयांचा निधी देऊन मोलाचे सहकार्य केले. हा धनादेश श्री छत्रपती शिवाजी मराठा तरुण मंडळ इंगळी आणि मूर्ती प्रतिष्ठापना समिती यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यांच्या या सामाजिक योगदानाबद्दल समिती व मंडळाच्या वतीने यादव यांचा सत्कार समारंभ आयोजिला गेला. यावेळी प्राध्यापक शिवाजी माने यांनी आपल्या भाषणात सांगितले की शिवाजी महाराजांचे कार्य म्हणजेच प्रेरणेचा झरा आहे. अशा पुतळ्याच्या माध्यमातून पुढील पिढ्यांपर्यंत त्यांच्या विचारांचा प्रसार होणे ही काळाची गरज आहे असल्याचं त्यांनी. तर ज्योतिराम यादव म्हणाले, मांजरी परिसरातील यडूर, चदूर या गावांमध्येही शिवरायांच्या पुतळ्याच्या उभारणीचे काम हाती घेतले तर त्या ठिकाणीही प्रत्येकी 1 लाख रुपयांची मदत करून पुढील काळात आणखी सहकार्य करण्याचा माझा संकल्प असल्याचे सांगितले. याप्रसंगी मांजरीचे सुशांत यादव, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब पवार, मराठा मंडळाचे अध्यक्ष अण्णासो शिंदे, श्रीपती जाधव, आप्पासाहेब जत्राटे, शंकर पवार, आप्पासाहेब सौंदलगे, अनिल धाबडे, बाबासाहेब धाबडे, शिवाजी शिंदे, गणपती चौगला, शिवाजी जाधव, कुमार पाटील, पुंडलिक जत्राटे, नदू घाडगे, धनु घोसरवाडे, अशोक आडसुळे, निलेश धाबडे, संजू बामणे, राजू जाधव, संजय पवार, अजित पवार, पिंटू मंगसुळी, राजू जत्राटे, संजय माने, सभा घोसरवाडे, राजू टनपुरे, तात्यासाहेब पवार आदी मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
कडून पैसे घ्या, मग ते अमुक पक्षाचं आहे, तमुक पक्षाचं आहे, नाही इकडं थोडं गेलं अकडं थोडं, असं काही करू नका. प्रत्येकाने आता आता जवळजवळ इंगळीमध्ये सगळ्या चाचेला तुम्ही फिरलेला आहात. अजून थोडे लोक द्यायचे राहिले आहेत, त्यांनी आवर्जून द्यावं, पैसे त्यांनी द्यावेत. नाही दिलं तर सरांच्या समोर आणि जित्रांच्या समोर सांगतो, आम्ही आणखीन एकदा फिरू आणि हे महाराजांचं जे पुतळा आहे ते पुतळा लवकरच एक महिन्याच्या आत होईल की आपलं तो कार्यक्रम आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. पूर्ण झालेला आहे, थोडं काम राहिलेलं आहे आणि पैसे देखील थोडे आता कमी आहेत आमच्याकडे, जवळजवळ झालेले आहे, तिथपर्यंत पोहोचलो आहे. लोक हे कुठल्याला नाही कुठल्याला पुतळा नाही यावर इकडचे ते आंबाल हे नाही, आता जवळजवळ पूर्ण काम झालेलं आहे आणि ते काम होणार. आणि एक महिन्याच्या आत आपण इथे एक काय सगळ्यांच्या विचारानं, माझं वैयक्तिक असं माझंही वैयक्तिक मत झालं, सगळ्यांच्या विचारानं कसला कार्यक्रम घ्यायचा आहे ते सगळ्यांनी आपण एकत्रित बसून पुन्हा एकदा आपण विचार करूया. तो कार्यक्रम कसा ठेवायचा, कितपत पाहुण्यांना बोलवायचं, किती लोकांना हे करायचं आहे, हे सगळं बसून आपण एकदा ठरवू आणि मग एकदा निर्णय, एक चांगला दिवस पुतळ्याची अनावरण करण्यासाठी तुम्हाला आवर्जून आम्ही आज या गावकऱ्यांच्या वतीनं, निराळ्या मंडळाच्या वतीनं आवर्जून आजच मी तुम्हाला दोघांना निमंत्रण देतो, तुम्ही यायलाच पाहिजे आणि ते निमंत्रण तुम्ही आता स्वीकारला असं या आमच्या नागरिकांना सांगतो, लोकांना सांगतो की बाबा ते आज आम्ही तुमच्या वतीनं निमंत्रण दिले, मी नाही स्वतः, तुमच्या इंगळी गावकऱ्यांच्या वतीनं या दोघांना आजच आम्ही निमंत्रण देतोय. तो कुठलाही काय तो ज्या दिवशी आमचा कार्यक्रम असेल तुम्ही सगळे कार्यक्रम सोडून महाराजांच्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलं पाहिजे आणि ते राहावं, राहणार ते मला माझ्या मनात सांगते. आणि अजूनही तुम्ही जरा मुलांनी प्रयत्न करा की थोडे आता या 8 दिवसामध्ये थोडे पैसे जमवा, देतील त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे राहिले त्यांच्याकडून द्या. ज्यांनी मागं मला वाटते का 50-50 दिले होते, ते अजून काही लोकांचे राहिले त्यांच्याकडून मागून घ्या आणि लवकरात लवकर हा आम्ही कार्यक्रम घेतोय आणि तुम्ही उपस्थित राहा. सगळे तुम्ही इथं आज उपस्थित राहिला ना, अगदी थोड्या लोकांना मी निमंत्रण पवार साहेबांनी फोन करून सांगितले.
यांच्यामुळं या सगळ्यांच्यामुळं मी खूप वेळा येऊन गेलो आहे तिथे इंगळीमध्ये. आणि आजचा विषयही मला माहीत नव्हता. मला आता गाडीत आल्यानंतर आता ही उभं राहिल्यानंतर मला हा विषय कळाला की हा जो प्रकार आहे, एवढं काय बाबा समाजाचं काम आहे, समाजाच्या कामासाठी जाऊया. आणि इथं उतरताना म्हटलं की असं असं आहे आणि देणगी एक थोडी द्यायची आहे, ही थोडी देणगी नाही आहे, ती देणगी थोडी द्यायची ही थोडी नाही आहे. ज्योतिराम तुम्हाला असू दे, हे तुम्हाला कमीच वाटू द्या, तुम्ही याच्यापेक्षाही मोठी व्हा, तुम्हाला देणारे तुमचे हात याहीपेक्षा मोठे होऊ देत, पण ही देणगी मोठी नाही असं म्हणण्याचं कारण नाही आहे.
नाही नाही त्यांचे नाही. नाही नाही नाही.
ही खरंच 5 लाखातली 5 अंकीतली संख्या आहे, लाखातली संख्या आहे.
होय.
पटकन कोणाचा हात उचलत नाही. आणि त्याच्यानंतर आत्ताही म्हणाले ते काय नको म्हणाले मला, ती पावती नको, कुठं मला हे नको, किंवा बाकीचं येताना विषय निघाला की तिथल्या याच्यामध्ये समजा कुठला असेल तर कुठल्या पेपरला किंवा ह्याला त्याला मला द्यायची माझी कुठली इच्छा नाही. देण्याची भावना स्वच्छपणाने लागते. मी माझे मित्र आहेत, आपल्या सगळ्या समाजाच्या वतीनं तुमच्या गावकऱ्यांच्या वतीनं मी ज्योतिरामाचं मनापासून त्यांचा आभार मानतो. हे तात्पुरतं यायला पाहिजेत. आणि हा एक संकल्प एवढंच नाही आहे, पण शिवाजींचे भक्त ही एवढे आहेत हे मला माहीत नव्हतं. माझं नाव शिवाजी आहे म्हटल्यावर मी थोडासा शिवभक्त झालोय मी. पण हे यांनी मला वाटतं एक 2-3 महिन्यापूर्वी मला एकदा आम्ही एक मिटिंग घेतली होती मांजरीमध्ये. मांजरीमध्ये एक पुतळा उभं करायचं असा काहीतरी त्यांचा संकल्प आहे, तोही आपण सगळ्या मिळून तो चांगल्या पद्धतीने तो पूर्ण करूया. आणि हे कसं आहे, ही एक प्रेरणा अलीकडे शिवाजी महाराज कर्नाटकामध्ये फारसे माहीत नव्हते, मलाही माहीत नव्हते. मी महाराष्ट्रात गेल्यानंतर थोडासा तिकडचा इतिहास वाचल्यानंतर मला थोडेसे छत्रपती कळाले. आणि अलीकडे जे हे चित्रपट वगैरे आले, ज्या मालिका आल्या, त्याच्यामधून आम्हाला शिवाजी खरे आम्हाला आणि संपूर्ण देशाला कळाले. आणि आमचा राजा एवढा मोठा आहे हे माहीत नव्हतं बरं का कुणाला फारसं. आमचा राजा आहे, छत्रपती आहे, त्याच्यामुळं आपलं झालं आहे. आज आपण जे सगळे इथं बसतोय किंवा देवळामध्ये देव जे बसलेत ना, ते त्यांची कृपा आहे, नाही तर आमच्या देवळामध्ये कुठेही देव बसला नसता.
एवढा मोठा तो राजा आहे. ते उभं करताना त्याची काही त्यांची तत्त्व आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी त्यांची प्रिन्सिपल्स आहेत. छत्रपतींची स्वतःची अगदी त्यांच्या स्वतःच्या मुलाला न्याय देताना त्यांनी न्यायसमोर उभं केलेलं आहे. संभाजीराजांना पण त्यांनी म्हणजे कुठला आड पडदा नाही, न्यायनिष्ठुरता आहे, कठोरपणा आहे, शेतकऱ्यावर किंवा रयतेवर त्यांचं मनापासूनचं प्रेम आहे. अगदी म्हणतात बघा की शेतकऱ्याच्या एका काडीला सुद्धा धक्का लागता कामा नये, ही त्यांची नियमावली आहे. एक काडीसुद्धा त्यांची कुठे इकडे तिकडे झाली नाही पाहिजे, एवढा त्यांचा दरारा आहे. आणि हिंदू म्हणून जगण्याची, आत्ता आम्ही जे सगळे हिंदू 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 म्हणून जे म्हणतोय ना, त्याची खरी प्रेरणा फक्त छत्रपतीच आहेत. आणि त्याचा पुतळा तुम्ही उभं करताय. किमान त्याची पुतळा उभं केल्यानंतर उन्हामधनं ती जी सावली पडते ना, त्या सावलीतनं जाताना जरी आम्हाला आठवण झाली की अरे छत्रपतीची सावली माझ्यावर आहे, आपण त्यातलं एकतरी तत्त्व चांगल्या पद्धतीनं आपण वागूया, एकतरी तत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आणूया, एवढं जरी केलं तर तो पुतळा उभा केल्याचा आपल्याला सार्थ होईल. नवीन तरुण पिढींना मी आव्हान करतोय, त्या सगळ्या छत्रपतींचा पुतळा उभा करून त्यांचा नुसता जय जयकार करण्यापेक्षा त्यांची जी तत्त्व आहेत, त्यांची जे वागणं आहे, त्यांच्यापासून घेतलेली जी प्रेरणा आहे त्याला कुठेतरी मत घाला. नाहीतर लिहायचं बघतोस काय मुजरा कर म्हणायचं आणि ती गाडी असते कुठल्या तरी दारूच्या अड्ड्यावर थांबलेली असते, असलं हा प्रकार आपल्याकडं नाही झाला पाहिजे. छत्रपती हा छत्रपतीच आहे, कुठंतरी त्यांच्यासाठी वेगळंपण आहे आणि ते सगळे जपण्यासाठी आपण सगळे अगदी प्रेरणादायी आहात. तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये यश आले, तुम्ही भरभरून यश घ्याल एवढं मी शुभेच्छा.
ಗೆಳೆಯರಾದ ಜ್ಯೋತಿರಾಮ ಯಾದವ್ ಅವರೇ, ಅದಕ್ಕೆ ಯೋಗ್ಯವಾದಂಥ ಎಲ್ಲರೂ ಬಹಳಷ್ಟು ಜನ ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಸರ್ಗಳು ಬಹಳ ಚಲೋ ಮಾತಾಡಿದರು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಈ ಒಂದು ಪುತ್ರ ಏನು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆದೈತಿ, ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೈತಿ. ಒಂದು ಬಹಳಷ್ಟು ನೈಸರ್ಗಿಕ ಆಪತ್ತು आमच्या गावावरच कोसळलं. ते नुसता पथरा गावावर कोसळल्यावर झालं. ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಬಿರುಗಾಳಿ ಬೀಸ್ತಲ್ಲ, ಬಿರುಗಾಳ್ಯಾಕ ಅದು ನಮ್ಮ ಪುತ್ರ ಇದ್ದಿದ್ದ ತೆಳಗೆ ಬಿತ್ತು ಮತ್ತು ಹೊಡೀತು. ಇಲ್ಲ ಅನಿವಾರ್ಯವಾಗಿ ಯಾರು ಮಾಡೋದ ಎಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಚಿಂತೆಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕುಣಿಸೋಣ ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವಿಚಾರ ಎಲ್ಲರ ಮೇಲೆ ಬಂತು. ಮತ್ತು ಆ ಪುತಳ ಕೆಲಸ ಪ್ರಾರಂಭ ಆಯಿತು. ಅದಕ್ಕೆ ಭಾಳಷ್ಟು ಜನ ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಈಗಾಗಲೇ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದು ಆದರ್ಶವಾದಂಥ ದೇಣಿಗೆ ನಮ್ಮ ಪುತಳ ಸ್ಥಾಯಿ ಮಾತನ್ನ ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಯಾಕಂದರೆ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇದು ಸಾಮಾನ್ಯ ಅಲ್ಲ, ಇದು ಅಸಾಮಾನ್ಯವಾದಂಥ ಒಂದು ಕಾಣಿಕೆ ನಮ್ಮ ಪುತಳ ಕಮಿಟಿಗೆ ಬಂದದ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮ್ಮ ಈ ಸಮಸ್ತ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಮಗೆ ಯಾರ್ಯಾರು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇದ್ದಾರಲ್ಲ ಅಥವಾ ಯಾರ್ಯಾರು ಗೆಳೆಯರು ಇದಾರಲ್ಲ, ಯಾರ್ಯಾರು ಪಾಲನೆ ಇದಾರಲ್ಲ, ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಇನ್ನೂ ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್, ಇನ್ನೂ ಕೆಲಸಗಳು ಭಾಳ ಅದ ಮತ್ತು ದುಡ್ಡು ಭೀ ಭಾಳ ಬೇಕಾಗಿದಾವೆ. ಅದಕ್ಕೆ ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿರಿ. ಮತ್ತು ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕರೆದಾಗ ಆ ಕಮಿಟಿ ಅವ್ನು ಯಾರು ಹುಡುಗರು ಓಡಾಡಕ್ಕದಾವಲ್ಲ, ಆ ಕಮಿಟಿ ಒಂದು ಮಾಡಿದಿರ, ಅವರು ಯಾವಾಗ ಯಾರು ಕಡಿತಾರಲ್ಲ ಆವಾಗ ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬರ್ತು ಬರ್ರಿ. ಎಲ್ಲಿ ಮತ್ತು ಕೆಲಸ ಯಾರು.
आणि गावचे जे शिवाजी महाराजांच्यावर अतीव प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी, आज आलेले विशेष म्हणजे आम्ही 2 वर्षाच्या पाठीमागे
जरा असं.
नैसर्गिक आपत्तीमुळे आमचे शिवाजी महाराजांचे पुतळाचं थोडं नुकसान झालं. त्यावेळेला ह्याच भवनामध्ये सर्वजण मिळून, गावकरी सर्व मिळून चर्चा विचार केलं की आता हे पुतळा ह्याला रिपेरी करण्यापेक्षा दुसरा पुतळा तयार करायचा म्हणून त्यावेळेला एक मिटिंग घेऊन सर्व गावातील सर्व नागरिक, परंतु सर्व युवक मंडळ सर्व भाग घेतलं होतं. त्या सगळ्याच्या वतीनं काय ठरलं, एक नवीन मूर्ती तयार करवा, छत्रपतींची अश्वारूढ पुतळा तयार करायचा निर्णय घेऊन त्या दिवशी ते पाटीलला, संदीप पाटील यांना कोल्हापूरला त्यांना बोलवून घेऊन त्यांनी सदलग्याला एक पुतळा केलं होतं. ते मॉडेल घेऊन आम्ही त्यांना बोलवलं. त्यानंतर प्रत्येक चर्चा होऊन शिवाजी युनिव्हर्सिटीचा पुतळा, ते मॉडेल सर्वजण म्हणजे आता सांगलीचा पुतळा बघितलं, मिरजेत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.